amravati शहरात सर्वात मोठा नाला म्हणजेच अंबा नाला. यासोबतच अनेक नाले amravati शहरातून विविध मार्गाने जातात. मात्र amravati शहरातील पन्नालाल बगीचाजवळ जाणाऱ्या नाल्याजवळ मोठी भीषण समस्या समोर येत आहे.
आपण amravatiमधील पन्नालाल नगरामध्ये आहोत. इथे आपल्याला हा पूल आणि या पुलाच्या साईडनी नाला दिसतोय. इथल्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की या पुलाखालील जे काही मातूस अगोदर होऊन गेलेल्या पावसामुळे ती पूर्णपणे खाली पडलेली आहे. त्यामुळे हा पूल सध्या पोकळ झालेला आहे. तर इथे कधीही दुर्घटना घटू शकते. त्यामुळे या स्थानिक लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे त्या आपण जाणून घेऊया.
हे जे आहे की नाही, हे रेलिंग जे आहे हे अर्ध्यापर्यंत आलेलं आहे. म्हणजे जो हे जर पाण्याचा जो प्रवाह होता एकदम फोर्सनं होता आणि या 2 दिवसाच्या अगोदर जे पाऊस झाला त्या पावसात म्हणजे निम्मे म्हणजे पूर्णपणे हा नाला भरून जात होता. त्यामुळं हे बाजूचा जो काठ आहे हा असा या घरापर्यंत म्हणजे त्या पाण्यानं कोरल्या गेला आणि त्यातनी डुकरानं म्हणजे जे डुक्कर आहे डुकराचा काही बंदोबस्त या ठिकाणी होऊन नाही राहिला. तर जास्तीत जास्त 25-30 डुकरं त्यात असे घर करून आहेत आतमध्ये बसले राहतात. हे झाडंसुद्धा या आता आलेले या 2 दिवसाच्या अगोदरच्या आल्या पावसामुळं वाहून गेले पूर्ण झाडं म्हणजे बुंद्यासकट.
त्या बुंद्यामुळं पूर्ण माती
आणि ते बुंद्यामुळे तिथं ते ना ज्या असं पोकळी निर्माण झाली आणि ते जे हे आहे अजूनही त्या ठिकाणी ते त्याचे हे दिसते. म्हणजे तिथून जे झाड गेलं त्या ठिकाणची पूर्ण माती चालली गेली आहे. चंबरचे झाकण आहे सुद्धा, ते वरचं जे झाकण होतं जे आपलं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आहे त्याचं झाकणसुद्धा ते असं पुरामुळं म्हणजे असं सरकल्या गेलं. इथं असा अटकाव राहिला नाही, एकदम फोर्स राहते या ठिकाणी जास्तीत जास्त. बाजूनं पूल आहे आणि हे रॅलिंग पूर्णपणे कोरत आलं आहे.
पन्नालाल नगर येथील बगीचाजवळच राहणारे आमचे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक drchandusojatiya यांचे निवासस्थान असून त्यांच्या निवासस्थान बाजूनेच नाल्याच्या वरून एक पायवाट मार्ग गेला, जो मार्ग अतिशय दलदल झाल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे.
मात्र amravati शहरातील पन्नालाल नगर या बगीचा परिसरामध्ये याच नाल्याच्या बाबतीत एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. हे दृश्य आहेत पन्नालाल नगर येथील बगीचाच्या बाजूला असलेले नाल्याचं हे दृश्य.
आपण बघू शकताय याच मार्गावर आमचे सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांचं निवासस्थान आपण थेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्याच्या वर हाच मार्ग आता जीवघेणा ठरल्याचे दिसून येत आहेत. अरुंद असलेली पायवाट आणि याच पायवाटाच्या मार्गे बाजूला परिसरामध्ये अनेक नागरिक आपल्या घरातून मुख्य रस्त्यावर येण्या जाण्याकरिता हा मार्गाचा अवलंब करीत असतात. याच धोकादायक पायवाटाच्या संतप्त प्रतिक्रिया येथील रहिवाशांनी आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केल्या आहेत.
माझं नाव स्नेहल दिगडे आणि मी पन्नालाल नगर या एरियामध्ये राहते आणि आम्हाला हा जो तुम्हाला नाला दिसतो आहे, या नाल्यापासून आम्हाला भरपूर सारा त्रास आहे. म्हणजे कधी काळी इथे अपघात पण या नाल्यामुळे होऊ शकतो आणि पाणी वगैरे आलं तर त्या पाण्यामुळे आम्हाला एवढा त्रास होतो की अक्षरशः आमचे जे घर आहे ते नाल्याच्या काठावर असल्यामुळे तिथं पाण्याने बरीचशी माती जी आहे ती इथनं वाहून गेली आहे. पूर जेव्हा येतो त्यावेळेला आम्हाला भरपूर त्रास होतो पुराचा. आणि कधी पण इथे जे झाडं वगैरे आहेत ते झाडं त्या दिवशी पाऊस आला तर ते पडले, त्याच्यामुळे कधी पण इथे अपघात वगैरे होऊ शकतो. त्याच्यामुळे तर आम्ही याच्यात साठी आमच्या एरियातले जे लोक आहेत त्यांनी निवेदनसुद्धा महानगरपालिकेत निवेदन दिलेलं आहे महानगरपालिकेत मॅडमनी.
याआधी आपण महानगरपालिकेत तक्रार वगैरे केली होती त्या संदर्भात?
तर त्यांनी हे सांगितलंसुद्धा आहे की याच्यामध्ये आम्हाला खाली माती वगैरे जी वाळू सरकली आहे ती आतमध्ये टाकून द्यावी. पण आता अजूनपर्यंत आता आजच केली, त्याच्यामुळे जे शासन आता आमचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर ह्या नाल्याची कमीत कमी एवढी भिंत तरी आम्हाला बांधून द्यावी, जी तिथून इथपर्यंत जरी आहे, म्हणजे प्रोटेक्शनसाठी आम्हाला थोडं हे राहील, म्हणजे पाणी वगैरे आलं तर आम्हाला त्याचा त्रास होणार नाही आणि पाणी वरतं चढणार नाही.
याच पोकळ जागेत कुत्रे आणि डुकरांनी निवास बनविलाय. या मार्गाचा अनेक रहिवासी उपयोग घेत असून आता मात्र याच मार्गाचा अवलंब येथील रहिवाशांनी बंद केलाय. त्याचे कारण म्हणजेच हाच मार्ग आता पूर्णतः आतमधून पोकळ झाल्याचे दृश्य आमच्या सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहे.
मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे थेट दृश्य बघत आहेत. याच पायवाटाच्या आतमध्ये एक बोगदाच झाल्याचा स्पष्ट दृश्य आपण बघू शकताय. याच बोगद्यामध्ये कुत्रे डुकरांनी आपलं निवासस्थान शोधलं आहे आणि त्यावरच आपण बघू शकतात काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्याच्या वर हाच मार्ग आता जीवघेणा ठरल्याचे दिसून येत आहेत. भविष्यात याच मार्गावरून कोणती वाहने गेली किंवा पायवाटाच्या मार्गाने कोणते नागरिक गेले तर भीषण अशी दुर्घटना घडण्यास वेळ लागू शकत नाही.
नाल्याच्या कडेला आमचं एकदम घर आहे, चिपकून लागूनच आहे. पण आम्हाला जेव्हा पाऊस येतो तेव्हा खूप त्रास होऊन राहिला सध्याच्याला, कारण की तिथलचे झाड पडलं तर तिथलची माती पूर्ण वाहून गेली आणि खालून कोरच चालत. इथे तर सगळं कोपऱ्याला तर पूर्ण डुकरांनी त्यांनी सगळं कोरून कोरून आतमध्ये गड्डा केला. फक्त वरचं सिमेंट राहिलं आहे, खाली पूर्ण पोकळ आहे. एका दिवशी काही झालं तर काय करणार आहे? आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला भिंत बांधून द्या पूर्ण ह्याला.
2 दिवसाआधी मोठ्या प्रमाणात amravati जिल्ह्यात पाऊस झाला, म्हणजे शहरामध्ये.
हो हो.
त्यावेळेसला इथली स्थिती काय होती?
स्थिती म्हणजे फक्त एक हात पाणी राहिलं होतं एवढं, आणि तिथून तितकं इतकं मोठं झाड वाहून गेलं तिथं, त्याच्यासोबत ते आतमधून माती पण वाहून गेली त्याची, आणि तिथे गड्डा झाला पूर्ण आतमध्ये.
आपण तक्रार केव्हा केली होती महानगरपालिकेला?
डुकरांचा पण त्रास आहे आम्हाला. तक्रार म्हणजे काय, ते येतेत पाहतेत आणि जातेत, बाकी काहीच करत नाही.
साधारणतः किती वेळा तक्रार केली आपण?
हां, तक्रार कुणाला करणार आहे?
साधारणतः किती वेळा तक्रार केली आपण महानगरपालिकेला?
दिसत नाही का महानगरपालिका? दिसत नाही का? हे येता जाता दिसत नाही का? मग कुणाला कंप्लेंट करायची? यायची आणि बघायचं ना त्यांनी. त्यांचं काम आहेत का आम्ही तेच करत बसावं?